सिलेंडरचा काळाबाजार करणाऱ्या दोन जणांना नेरळ पोलिसांनी अटक केली असून अकरा लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी दोघांसह मुरबाड येथील अंजली गॅस एजन्सी वितरकावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याशिवाय ढवळे यांनी एका जुगार अड्ड्यावर देखील धाड टाकत आठ जणांवर गुन्हे दाखल करून तेरा हजाराची रोकड जप्त केली आहे. अवैध व्यवसाय थाटून काळाबाजार मांडणाऱ्या विरोधात पोलिसांनी केलेली कारवाई यामुळे त्यांचे कौतुक होत आहे. नेरळ पोलिसांना पेटारवाडी परिसरात एका पोल्ट्री फार्मच्या मागे असलेल्या पत्र्याच्या गाळ्यात घरगुती गॅस सिलेंडरची तस्करी करण्यात येत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी आपल्या पथकासह चौदा जून रोजी रात्री घटनास्थळी धाड टाकली. त्या ठिकाणी मुरबाडच्या अंजली गॅस एजन्सी वितरकाकडून ब्लॅकने L P G gas cylinder खरेदी करून दोन व्यक्ती छोट्या टाक्यांमध्ये गॅस भरत होते. पाचशे रुपये जादा किमतीने या गॅसची तस्करी केली जात होती. यावेळी पोलिसांना बीपी इंडियन आणि जिओ गॅस कंपनीच्या एल पी जी टाक्या, वजन काटे, गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे कॉम्प्रेसर मशीन, प्लास्टिक स्टिकर तसेच गॅस वाहतूक करण्यासाठी वापरण्यात येणारे पिकअप जीप आढळून आली. यासह शंभर भरलेल्या टाक्या आणि शंभर रिकाम्या टाक्या असा एकूण दहा लाख वीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. त्याचप्रमाणे सुगवे येथील चेतन पांडुरंग खडे आणि हर्षद संतोष कालेकर या दोघांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यासह मुरबाड येथील अंजली गॅस एजन्सी वितरकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.